प्रत्येक वेळी प्रामाणिक कार्यकर्त्यांवर फक्त अन्यायच होतो. नेते पाच वर्ष भरपूर कमावतात, ठेकेदारांकडून लाच घेऊन त्यांना कामं देतात, त्यांची घरं भरतात. कार्यकर्ते मात्र दहा लाखाच्या कामासाठी पाच वर्ष नेत्यांच्या मागे फिरतात, खुर्च्या उचलतात, सतरंजा अंथरतात, घोषणा देतात, प्रचार करतात, सगळं काही करतात. पण कार्यकर्त्यांच्या हातामध्ये नेमकं काय पडतं? त्यांची अवस्था ही अत्यंत वाईट आहे. त्यांची परिस्थिती ही कधीच बदलत नाही. आणि ती जर बदलून आता घ्यायची असेल, स्वतःला बदलायचं असेल आणि नेत्यांना बदलवायचं असेल तर आता खूप चांगली संधी आहे. ते निवडणुकीच्या तोंडावर, म्हणजे खरं तर आता लोकसभा आहेत, त्याच्यानंतर विधानसभा आहेत, आणि विधानसभा निवडणुका झाल्यानंतर मग जिल्हा परिषदा येतील, नगर परिषदा येतील, सगळ्या निवडणुका याच वर्षामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये हा निवडणुकीचा कालावधी किंवा हे निवडणुकीचं वर्ष असं समजलं जाईल. आणि याच वर्षामध्ये कार्यकर्त्यांना, नेत्यांना जाब विचारण्याची संधी आहे. नेत्यांनी जर आता सुधारलं नाही किंवा नेत्यांना जर सुधरवलं नाही तर कार्यकर्ते हे कायमस्वरूपी उपेक्षित राहतील, त्यांच्याकडे सातत्याने दुर्लक्ष होईल. म्हणून प्रामाणिक चांगल्या कार्यकर्त्यांनी नेत्यांना सांगितलं पाहिजे की आता तुम्ही ज्यांना कामं दिली होती, ज्यांना पदं दिली होती, ज्यांच्यावर तुम्ही मेहरबान होतात त्यांना प्रचाराला लावा, त्यांना सभांना बोलवा, त्यांनाच बैठका घेऊ द्या, आमच्याकडे तुम्ही येऊ नका, कारण पाच वर्ष तुम्ही आलेला नाहीत. आता तेच तुम्हाला मतं देतील, तेच तुमचा प्रचार करतील. जर प्रचारापासून फक्त तुम्ही दूर राहा, या राजकीय पक्षांची हालत काय होते ना ती बघा. म्हणजे अनेक ठिकाणी सुरुवात झालेली आहे, सभांना गर्दी होत नाहीये. प्रामाणिक कार्यकर्ता जो आहे तो सभांपासून दूर राहिलाय, तो सभांना जायला तयार नाहीये. जे विकाऊ आहेत, जे भाडोत्री आहेत, त्यांना गाड्या भरूनच्या भरून नेलं जातं आणि तिथे बसवलं जातं. मात्र ते भाडोत्री असल्याने तेही सभेला पूर्ण वेळ बसत नाहीत. नेत्यांनी कार्यकर्त्यांची मनस्थिती आता ओळखणं गरजेचं आहे. पूर्वी कार्यकर्ता हा उत्स्फूर्तपणे यायचा, निवडणुका त्याच्या अंगात यायच्या, संचारायच्या, तो पक्षाचा प्रचार प्रामाणिकपणे करायचा. मात्र आता नेतेच बदललेत, त्यांच्या निष्ठा बदलल्यात, त्यांना पैसा प्रिय वाटायला लागलाय आणि बदमाश, चोर, लोफंगे हे जे लोक आहेत ही त्यांना जवळची वाटायला लागली. म्हणजे ठेकेदार खास करून त्यांना अगदी घरचे वाटायला लागलेत. आणि म्हणून ही अशी माणसं तुम्ही आता निवडणुकीमध्ये उतरवा, त्यांनाच सभा घेऊ द्या, त्यांनाच बैठका घेऊया, त्यांनाच प्रचार सभांना गर्दी करू द्या. प्रामाणिक कार्यकर्त्यांनी आता ठरवल्याप्रमाणे जरा प्रचारापासून दूर राहा. हे सगळे नेते जे आहेत ना, हे सरळ होतील आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांची किंमत त्यांना नक्की कळेल.